Hello friend, welcome back to my channel. याच्यावरून तुमच्या लक्षात आलेलं असेलच आज आपण कोणत्या प्रोजेक्टचं काम पाहणार आहोत. हा जो प्रोजेक्ट आहे या ठिकाणी या प्रोजेक्टचा पार्ट 3 या ठिकाणी घेतलेला आहे. भाग 3मध्ये आपलं काम आलेलं आहे. हा जो प्रोजेक्ट आहे तो उलन वर्क खलबत्ता, चमकी लोकरपासून बनवलेला खलबत्ता. मागील भागात आपण या पॉईंटपर्यंत काम पाहिलेलं आहे. या भागात इथून पुढचं काम पाहायचं आहे. हा जो व्हिडिओ आहे तो प्लीज प्लीज लाईक करा, हाईप करा, जॉईन व्हा आणि मेंबर व्हा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. स्टार्ट करत आपण या कामाला. उलन वर्क खलबत्ता पार्ट 3 भाग 3चं काम या पॉईंटला घेतलेलं आहे. मागील भागात आपण या पॉईंटपर्यंत काम पाहिलेलं आहे. इथून पुढे काम करत जाताना हा जो पार्ट आहे आणि हे जे आहे, हा जो राऊंड आपण टाकलेला आहे, लॉक मारलेला आहे, ते बॅकलुकमध्ये काम करायचं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा यूज करायचा आहे, मुका खांब वापरायचा आहे. पूर्ण काम बॅकलुकमध्ये करायचं आहे. इथून पुढे काम करत जाताना आणि शेप पाहतच आपल्याला काम करत राहायचं आहे व्यवस्थित आणि टाके कमी करत. हा जो शेप आहे हा कमी कमी होत आलेला आहे आणि शेप पाहतच आपल्याला टाके कमी करायचे आहेत. आणि या पॉईंटला बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा यूज केलेला आहे. या पॉईंटला एक टाका वाढवत आहे. सुरुवातीला ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत, कारण आपली ही सुरुवात आहे आणि सुरुवातीपासून शेप पाहतच आपल्याला पुढे काम करत जायचं आहे आणि टाके कमी करण्याचं काम जे आहे ते पुढे करायचं आहे आपल्याला. या ठिकाणी बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा यूज केलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे. हळूहळू शेप पाहत हे काम करत राहायचं आहे आपल्याला. इथून पुढे काम करत जाताना हा जो शेप आहे या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत हे काम कंप्लीट करायचं आहे आपल्याला. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा ज्या पॉईंटला गरज टाका वाढवण्याची पडेल त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत आणि ज्या पॉईंटला टाके कमी करण्याची गरज पडेल त्या पॉईंटलाही टाके कमी करायचे आहेत. असे शेप पाहतच इथून पुढचं काम ठरवायचं आहे. इथून आपला शेप पाहतच पुढचं काम ठरवायचं आहे टाके वाढवण्याचं आणि हळूहळू शेप पाहतच टाके कमी करत हा जो शेप आहे तो कंप्लीट करायचा आहे आपल्याला इथून पुढे काम करत जाताना. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे आणि ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके वाढवलेले आहे, जास्तीचे टाके वाढवलेले नाही आहेत. आत्तापर्यंत राऊंडमध्ये फक्त एक टाका वाढवलेला आहे आणि गरज पडली तरच टाके वाढवायचे आहेत, नाही तर नाही. शेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. आणि पुढे शेप पाहतच टाके कमी करत जायचं आहे आपल्याला. या पॉईंटला एक टाका वाढवत आहे कारण गरज आहे. शेप पाहत टाके वाढवत पुढे जायचं आहे. आत्ता हा जो राऊंड स्टार्ट आहे तो या राऊंडमध्ये टाके वाढवायचे आहेत आणि पुढे शेप पाहत टाके कमी करत आपल्याला हा शेप कंप्लीट करायचा आहे. आत्तापर्यंत फक्त 2 टाके वाढवलेले आहेत. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. आत्ता आपण ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके वाढवत जाऊयात आणि पुढे टाके कमीच करत जायचं आहे आपल्याला. या पॉईंटपर्यंत हे काम कंप्लीट करून घेऊयात आपण. गरज पडली या पॉईंटला आपलं काम स्टार्ट आहे आणि या पॉईंटला टाके वाढवण्याची गरज पडली तर टाके वाढवायचे आहेत आणि या पॉईंटला आल्यानंतर टाके कमी कमी करत आपल्याला पुढे जायचं आहे. आत्ता आपण हे जे काम स्टार्ट केलेलं आहे ते 2 ते 3 राऊंड कंप्लीट करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते त्या पॉईंटला गेल्यानंतर पाहूयात. पहा, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि टाके वाढवण्याची गरज संपलेली आहे. या पॉईंटपासून पुढे आपला हा सेकंड राऊंड स्टार्ट झालेला आहे या पॉईंटला आणि पुढे काम करताना शेप पाहत टाके कमी करत हळूहळू राऊंडमध्ये शेप पाहत टाके कमी करत आपल्याला हा इथून पुढचं जे काम आहे ते कंप्लीट करायचं आहे. शेप पाहतच हे काम ठरवायचं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे.
टाके वाढवण्याची गरज संपलेली आहे. आत्ता जेवढे टाके आहेत तेवढ्या काम करून घेऊयात आणि ज्या पॉईंटला गरज टाका कमी करण्याची पडेल त्या पॉईंटला टाका कमी करत जायचा आहे. इथून पुढे काम करत जाताना टाके वाढवण्याची गरज संपलेली आहे आणि इथून पुढे आपल्याला टाके कमी करण्याची गरज पडणार आहे. आत्ता या पॉईंटला जेवढे टाके आहेत तेवढ्या काम करून घेऊयात आणि या पॉईंटपर्यंत आणि इथून पुढे कमी कमी करतच जायचं आहे. टाके ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटलाच कमी करायचे आहे, जास्तीचे टाके कमी करायचे नाही आहेत. आत्ता जेवढे टाके आहेत तेवढ्या काम करत या पॉईंटपर्यंत येऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते त्या पॉईंटला गेल्यानंतर पाहूयात. पहा, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम केलेलं आहे या पॉईंटपर्यंत आणि या पॉईंटला आपल्याला टाके कमी करण्याची गरज पडत आहे. या पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी झालेला आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुकाखांब वापरलेला आहे. असेच राऊंडमध्ये शेप पाहत टाके कमी करत आपल्याला हा जो शेप आहे तो कंप्लीट करत जायचा आहे पूर्ण गोल राऊंडमध्ये. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा. आत्तापर्यंत एकच टाका कमी झालेला आहे आपला. इथून पुढे ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके कमी करायचे आहे, जास्तीचे टाके कमी करायचे नाही आहेत. हळूहळू शेप पाहत टाके कमी करत आपल्याला हा शेप कंप्लीट करत जायचा आहे. आत्तापर्यंत राऊंडमध्ये एकच टाका कमी केलेला आहे आणि इथून पुढे टाके कमी करण्याची गरज पडणार आहे आपल्याला. ज्या पॉईंटला जास्त पडेल त्या पॉईंटला कमी करायचे आहेत. या पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला दुसरा टाका कमी झालेला आहे. शेप पाहत टाके कमी करत पुढे जायचं आहे राऊंडमध्ये काम करत जाताना. आणि हे जे काम स्टार्ट केलेलं आहे ते आपण पूर्ण गोल राऊंडमध्ये टाके कमी करत ज्या पॉईंटला जास्त गरज पडेल त्या पॉईंटला टाके कमी करायचे आहेत, जास्तीचे टाके कमी करायचे नाही आहेत. शेप पाहत टाके कमी करण्याचं काम ठरवायचं आहे. आत्तापर्यंत आपण 2 टाके कमी केलेले आहेत आणि हे असंच काम करत राहायचं आहे आपल्याला. शेप पाहतच हे काम ठरवायचं आहे.
हे जे काम आपण स्टार्ट केलेलं आहे आत्ता टाके कमी करण्याचं, ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके कमी करत या पॉईंटपर्यंत हे काम कंप्लीट करून घेऊयात आपण. या पॉईंटपर्यंत येऊयात हे काम कंप्लीट करत. ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके कमी करायचे आहे, जास्तीचे टाके कमी करायचे नाही आहेत. हळूहळू शेपा टाके कमी करत जायचं आहे. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात आणि तिथून पुढचे जे काम आहे ते त्या पॉईंटला गेल्यानंतर पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं काम जे आहे ते असं झालेलं आहे आणि या पॉईंट आपला हा जो शेप आहे तो या पॉईंटला कॉटन भरून व्यवस्थित करून घ्यायचा आहे. हा शेप या पॉईंटचा, ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटलाच कॉटन यूज करायचा आहे. या पॉईंटला कॉटन यूज करण्याची गरज नाही आहे. आणि शेप पाहतच हे काम केलेलं आहे. या साईडला कॉटन यूज करण्याची गरज आहे आणि या साईडला कॉटन यूज करण्याची गरज नाही आहे. शेप पाहतच आपल्याला हे काम करत राहायचं आहे. ज्या पॉईंटला टाके कमी करण्याची गरज आहे त्या पॉईंटला टाके कमी केलेले आहेत. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब यूज केलेला आहे. हळूहळू शेप पाहत टाके कमी करत जायचं आहे. हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी झालेला आहे. ज्या पॉईंटला जास्त गरज पडेल त्या पॉईंटला टाके कमी करायचे आहेत, जास्तीचे टाके कमी करायचे नाही आहेत आपल्याला. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे.
इथून पुढे काम करत जाताना टाके कमी करण्याची गरज पडणार आहे. शेप पाहत टाके कमी करत जायचं आहे. या पॉईंटपर्यंत येऊयात हे काम कंप्लीट करत. आणि या पॉईंटला आपल्याला पुढे आणखीन थोडंसं कॉटन यूज करण्याची गरज पडणार आहे. या पॉईंटला पडणार नाही, पण या पॉईंटला पडणार आहे. हळूहळू शेप पाहत कॉटन यूज करत जायचं आहे. या पॉईंटपर्यंत येऊयात, हे काम कंप्लीट करून घेऊयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि कॉटन व्यवस्थित भरूनच शेप पाहतच कॉटन यूज केलेला आहे आणि या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. इथून पुढे काम करत जाताना टाके कमी करत जायचं आहे आपल्याला. टाके कमी करत जोपर्यंत वन सिंगल क्रोशा येत नाही तोपर्यंत टाके कमी करायचे आहेत. राऊंडमध्ये ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके कमी करायचे आहेत, जास्तीचे टाके कमी करायचे नाही आहेत. हळूहळू शेप पाहत टाके कमी करत जायचं आहे. ज्या पॉईंटला जास्त गरज पडेल त्या पॉईंटला टाके कमी करत या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. शेप पाहतच टाके कमी करण्याचं काम ठरवलेलं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. ज्या पॉईंटला जास्त गरज पडेल त्या पॉईंटला टाके कमी केलेले आहेत, जास्तीचे टाके कमी केलेले नाही आहेत. जास्त जर टाके कमी केले तर आतील जो भाग आहे तो दिसण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके कमी करा, जास्तीचे टाके कमी करू नका. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब प्रत्येक लुकमध्ये काम केलेलं नाही आहे. ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके कमी केलेले आहेत. आणि हे जे काम आहे ते या पॉईंटपर्यंत कंप्लीट करून घेऊयात. राऊंडमध्ये टाके कमी करत या पॉईंटपर्यंत यायचं आहे. हे काम कंप्लीट करून घेऊयात आणि नंतर आपल्याला बत्त्याचं काम पाहायचं आहे. हे काम कंप्लीट करून घेऊयात आपण.
पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. या पॉईंटला कंप्लीट झालेलं आहे हे काम. या ठिकाणी कट करून उलटं काढायचं आहे आणि लॉक मारून बत्ता जो आहे त्याचं काम पाहूयात आपण आत्ता पुढे. पहा, या पॉईंटला बत्त्याचं काम स्टार्ट करायचं आहे आपल्याला आणि या पॉईंटला चेन टाकायच्या आहेत. पहा, या पॉईंटला 1 2 3 4 5 चेन पहिल्या लूपमध्ये डायरेक्टली सुई टाकून सर्कल करायचं आहे आणि या सर्कलमध्ये जेवढे बसतील तेवढे half double crochet use केलेला आहे. या पॉईंटला बुटका खांब वापरलेला आहे. हाफ डबल क्रोशा जेवढे बसतील तेवढे हाफ डबल क्रोशे या सर्कलमध्ये टाकलेले आहेत. पुढे काम करताना बॅकलुकमध्ये काम करायचं आहे आणि टाके वाढवत जायचं आहे. या फर्स्ट लुक जो आहे बॅकलुक, त्याच्यामध्ये 1 हाफ डबल क्रोशा घेतलेला आहे. त्याच लुकमध्ये 2 हाफ डबल क्रोशा शेप पाच टाके वाढवत जायचं आहे. हा जो शेप आहे याला व्यवस्थित दिसेल अशा प्रमाणातच टाके वाढवायचे आहेत, जास्तीचे टाके वाढवायचे नाही आहेत. शेप पाच टाके वाढवत तो शेप कंप्लीट करायचा आहे आपल्याला. आत्ता आपण हे जे काम स्टार्ट केलेलं आहे ते या पॉईंटपर्यंत कंप्लीट करून घेऊयात. हा जो पॉईंट आहे त्या पॉईंटपर्यंत कंप्लीट करून घेऊयात. ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके वाढवत पुढे जायचं आहे. जास्तीचे टाके वाढवायचे नाही आहेत, हळूहळू शेप पाहत टाके वाढवत जायचं आहे. प्रत्येक लुकमध्ये 2 डबल क्रोशे घेतलेले आहेत. या पॉईंटला ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटलाच वाढवलेले आहेत. शेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. हा जो शेप आहे तो कंप्लीट करून घेऊयात आपण या पॉईंटचा. पहा, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. हळूहळू शेप पाहत टाके वाढवलेले आहेत आणि या पॉईंटपर्यंत आपलं काम झालेलं आहे. पुढे इथून पुढे काम करत जाताना जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे. जोपर्यंत गरज आहे, जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करण्याची, तोपर्यंत काम करत जायचं आहे. आणि काम करत जाताना ज्या पॉईंटला कमी करण्याची गरज पडेल टाका त्या पॉईंटला कमी करायचे आहेत. आत्ता आपण हा जो शेप आहे तो पाहूनच टाके वाढवलेले आहेत आणि बॅकलुकमध्ये हाफ डबल क्रोशा बुटका खांब वापरलेला आहे आणि टाके वाढवतच हे काम कंप्लीट करून घेतलेलं आहे. आत्ता या पॉईंटला हळूहळू शेप पाहत आपला या पॉईंटला थोडंसं कॉटन यूज करायचं आहे आपल्याला आणि शेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. पुढे टाके या शेपमध्ये, या शेपपासून या शेपमध्ये आल्यानंतर कमी करायचे आहेत आपल्याला टाके. आत्ता जेवढे टाके आहेत तेवढ्या काम करत ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाका वाढवायचा आहे. शेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. योग्य शेपपर्यंत आल्यानंतरच टाके वाढवण्याचं काम स्टॉप करायचं आहे. शेप पाहतच काम करत जायचं आहे आपल्याला इथून पुढे काम करत जाताना. आणि हा जो शेप आहे तो आणखीन एक टाका या पॉईंटला वाढवलेला आहे, कारण गरज आहे. जोपर्यंत गरज आहे तोपर्यंत टाके वाढवायचे आहेत. हे जे काम स्टार्ट केलेलं आहे ते या पॉईंटपर्यंत कंप्लीट करून घेऊयात. आणि ज्या पॉईंटला राऊंडमध्ये या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत काम करत येताना ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके कमी करायचे आहेत. आत्ता आपण हे जे काम स्टार्ट केलेलं आहे ते या पॉईंटपर्यंत कंप्लीट करून घेऊयात. तिथून पुढचं जे काम आहे ते त्या पॉईंटला गेल्यानंतर पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि इथून पुढे काम करत जाताना जेवढे टाके आहेत तेवढं काम करायचं आहे आणि राऊंडमध्ये टाके कमी करत या शेपपर्यंत यायचं आहे. आणि या शेपपर्यंत आल्यानंतर पुढेही जसं आपण या ठिकाणी कॉटन यूज करणार आहोत तसं या पॉईंटलाही कॉटन यूज करायचं आहे पुढे काम करताना. आत्ता या पॉईंटला या ठिकाणी थोडंसं कॉटन शेप पार्ट यूज करायचं आहे आणि पुढे याला पकडूनच काम करत जायचं आहे आपल्याला. इथून पुढे काम करत जाताना कॉटन आपण यूज केलेला आहे. पहा, या पॉईंटपासून पुढे काम करत जाताना बॅकलुकमध्ये हाफ डबल क्रोशा आणि ज्या पॉईंटला गरज पडेल टाका कमी करण्याची त्या पॉईंटला टाके कमी करत पुढे काम करत जायचं आहे आपल्याला. या पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी केलेला आहे. असे शेप पाच राऊंडमध्ये टाके कमी करत इथून पुढे काम करत जायचं आहे. आपला या पॉईंटचा जो शेप आहे ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके कमी करत पुढे जायचं आहे. बॅकलुकमध्ये हाफ डबल क्रोशा बुटका खांब यूज केलेला आहे आणि कॉटन व्यवस्थित करूनच आपल्याला पुढे जायचं आहे. जसं आपण इथून मागचा पहिला जो प्रोजेक्ट होता खलबत्त्याचा त्याच्यामध्येही आपण हे काम पाहिलेलंच आहे बत्त्याचं. सेम तेच काम या ठिकाणी रिपीट करायचं आहे. कंप्लीट करून घेऊयात आपण हे जे काम आहे या पॉईंटपर्यंत. आणि पुढे या पॉईंटला आल्यानंतर पुढे या ठिकाणीही कॉटन यूज करून एंड करायचं आहे. आत्ता आपण हे काम जे आहे ते कंप्लीट करून घेऊयात. पहा फ्रेंड, शेवटच्या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि या पॉईंटला लॉक मारायचा आहे. या पॉईंटलाही कॉटन यूज केलेला आहे. कट करून उलटं काढून लॉक करून घ्यायचं आहे आणि या पॉईंटला आपला हा जो प्रोजेक्ट आहे तो कंप्लीट झालेला आहे. भेटूया त्याच्याच नवीन प्रोजेक्टसह. तोपर्यंत बाय, thank you.